हाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. आज मी दादरला आलेले आहे आणि जे काही शिकलेले आहे ते तुम्हाला पण मॅडमकडे येऊन शिकायचं आहे. आज मदर्स डे आहे म्हणून इथे सेलिब्रेशन चालू आहे आणि आम्ही सगळ्या मैत्रिणींनी आज खूप मजा केलेली आहे. मला माझ्या घराची नेमप्लेट करायची होती, ती तर मी करणारच आहे आणि माझ्या मैत्रिणीच्या मुलीसाठी वेडिंग फ्रेम केलेली आहे, ती तुम्हाला बघायची आहे. आणि माझी वेडिंग फ्रेम बघितल्यानंतर तुम्ही मेसेज करणारच आहात, तर तुम्हालाही इथे यायचंय शिकायला. यांचे पुण्यामध्ये असतात आणि आता मुंबईमध्ये प्रत्येक वेळी घेणारच आहेत. ठाण्याला पण नक्की यायचंय तुम्हाला, तेव्हा मी परत भेटेनच तुम्हाला.
येस, नक्की नक्की.
आणि इन्स्टा पेज आणि हे ते सगळं तुम्हाला माहीतच आहे, मी लिंक पण देणार आहे. आणि WOW MOM चॅनलला पण तुम्ही सगळ्यांनी सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. Thank you. आणि आता आपण म्हणजे मी काय शिकलेले आहे ते काय पूर्ण दाखवणार नाही, तुम्हाला इथे येऊनच शिकायचं आहे. आणि ज्यांना कुणाला वेडिंग फ्रेम नेम प्लेट्स बनवून घ्यायचे असल्या तर मला कॉन्टॅक्ट करा नक्की, <laughs> कारण मी आता शिकलेली आहे.
त्याला म्हणतात trending.
ओके, आता मदर्स डेचं सेलिब्रेशन चालू आहे.
सगळ्यांना मदर्स डेच्या शुभेच्छा.
Mother's day.
म्हणजे मला काय होतं, माझं नाव आहे पौर्णिमा, पण जनरल लोक मला तनू मॅम म्हणूनच ओळखतायत आजकाल. <laughs> म्हणजे सगळे फोन केला तरी हा मॅम तनू मॅम बोलताय का? तर तनू हे नाव ॲक्च्युली माझ्या मुलाचं आहे, तनुष, की ज्याचं आपण नाव या बिझनेसला दिलंय. आणि आज त्याच्यामुळे ॲक्च्युली तो तीनच वर्षाचा आहे, पण तरीही तो राहतो आईकडे. त्याच्यामुळे मी ह्या सगळ्या गोष्टी करू शकतेय आणि सगळ्याचं श्रेय ॲक्च्युली त्याला आहे, कारण तो जर नसता राहिला, त्यानं एवढं कॉपरेट नसतं केलं तर मी कदाचित आज इथंपर्यंत नसते येऊ शकले.
दिले तुम्हाला हे खण कॉम्प्लिमेंटरी आहेत की
दा सांगा माझ्याजवळ आलं की. हा, उचलायचंय.
आमच्या सगळ्या मैत्रिणींचा एक्सपिरियन्स असा होता की आपण शाळेतच बसलोय आणि बेंचवरती अभ्यास करतोय. तर सगळ्या अगदी शांततेने तन्मयतेने ही कलाकृती शिकत होत्या. इथे सरांच्या स्कूलचा गेट टुगेदर होता वाटतं आणि मैत्रिणी मित्रांसोबत होता. मॅडमनी सांगितलं इकडे गेट टुगेदर करूया आपल्या मैत्रिणींसोबत म्हणून आलेत.
चेक करून घ्या, नाव चेक केले, कोणाची तारीख कमी असेल.
आम्हाला फ्रेम रेडी पूर्ण केल्याबद्दल सरांनी चॉकलेट दिलेलं आहे. इकडे बसलेले आहेत. आता फायनल ही चेन चिटकवून घेतलेली आहे.
आता सगळे फ्रेम बनवून जेवायला आलेत. इकडे मैत्रिणी पण आहे. घ्या घ्या जेवायला घ्या.
हा हीच आहे फर्स्ट. थोडा मोठा आहे हा मस्त.
इकडे सूप आहे. सर छान आहे, मस्त आहे जेवणाची अरेंजमेंट, मस्त आवडलं आम्हाला. आता चला मैत्रिणींपाशी जाऊया.
शहाड.
चला चला बसा. आम्ही वर्कशॉपला आलोय. माझ्या मैत्रिणी कुठून कुठून आलेत विचारा. तुम्ही कुठून आलात?
शहाड.
शहा शहाड.
शहाड कल्याण.
अरे माझ्यापासूनही लांब आहे.
मी इथे जवळ वरळीवरून आले.
वरळीवरून. आणि तुम्ही?
हाय, मी पनवेलवरून आली.
अच्छा.
हाय, मी मुंबई सेंट्रलवरून आले.
आणि काकी तुम्ही कुठून आलात?
हाय, मी वरळी प्रभादेवी.
आम आमच्या सगळ्यांमध्ये यंग लेडी इथे आहेत, त्या वर्कशॉप शिकायला आलेत. ए या या सगळ्या या. हॅलो. जेवणाची अरेंजमेंट खूप सुंदर आहे मॅडम आणि आम्हाला आवडलेलं आहे. भरभरून ताट भरून घेतलेलं आहे.
सगळ्यांनी मस्त पोटभर जेवा, enjoy करा.
Yes yes, thank you thank you.
Okay.
आपण आज स्वतःला ट्रीट दिलेले आहे, मदर्स डे आहे, कसं वाटतंय?
खूप छान.
आवडलं, म्हणजे ही जी कन्सेप्ट आहे मला शिकायची पण होती. मोठ्या प्रमाणात अजून काय आपल्या मुंबईमध्येही करता येईल तर ते मला त्याच्यासाठी अजून म्हणजे ट्राय करायचं आहे नवीन नवीन व्हरायटीज. त्याच्यासाठी तुम्ही पण खूप सपोर्ट केला, खूप छान शिकवलं, मला खूप आवडलं हे सगळं. Thank you.
तर वेगवेगळ्या प्रकारचे हँडबॅग शिवते, त्यानंतर वन पीस, फ्रॉक सगळं शिवते, ब्लाऊज सगळं करते. तर बरेच छोटे छोटे बिझनेस मी करते.
ती छोटी आता जी दाखवली डिझाईन केलेली नेम प्लेट सगळे.
आता वेळ झालेली आहे, सगळ्या मैत्रिणी चालले. बाय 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 परत भेटूया.
बाय.
ग्रुपवरती फोटो टाका सगळ्यांनी.
स्वामींचं कटआउट आणि साईबाबांचं.
श्री स्वामी समर्थ. एक नवीन कला मी शिकलेली आहे आणि छानच आहे, सगळ्यांना आवडणार आहे. मी नेमप्लेट बनवते, Fridge Magnet बनवते, खणापासून बनवलेली ही अनोखी कला आहे. तर आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, खूप साऱ्या मैत्रिणींना शेअर करा आणि ऑर्डर नक्की द्या खाली दिलेल्या नंबरवर. Thank you. Shri Swami Samarth.
तर आज खूप खूप खुश आहे मी. दोन वर्ष झालं पौर्णिमा मॅडमना फॉलो करत होती, तर तो आज योग आलेला आहे. आज मदर्स डे पण होता आणि मी नेहाला बोलली की मी हे शिकायला जाते, तर नेहा बोलली तू करू शकतेस, तू जाऊ शकतेस, जा. तर मी काय मग तयारच होती, बॅग घेतली आणि मी शिकण्यासाठी गेली. तर आज मदर्स डे इतका सुंदर आमचा सेलिब्रेट झालेला आहे. खूप साऱ्या मैत्रिणी मिळालेल्या आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे पौर्णिमा मॅडम आणि सरांचं इतकं कौतुक करावं तेवढं थोडं, की त्यांनी हातचं न राखून ठेवता इतकी छान कलाकृती आम्हाला समजावून सांगितली, शिकवली. कारण आपण यूट्यूबवरती बघून जेव्हा करतो तेव्हा आपल्याला काही काही गोष्टी जमत नाहीत, पण इथे खूप छान शिकवलेलं आहे, खूप साऱ्या मैत्रिणी मिळालेल्या आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, खूप साऱ्या मैत्रिणींना शेअर करा आणि ऑर्डर नक्की द्या.